नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती सावनेर आवक आलेली 1600 क्विंटल, किमान दर आहे 7050, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7100. बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 587 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 7100. बाजार समिती उमरेड जात लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7650, सर्वसाधारण दर आहे 7400. बाजार समिती वरोरा जात लोकल, आवक आलेली 1703 क्विंटलची, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7421, सर्वसाधारण दर आहे 7000. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1040 क्विंटलची, किमान दर आहे 6200, कमाल दर आहे 7610, सर्वसाधारण दर आहे 7560. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव.